जिथे जिथे मी जातो तिथे प्रा-, प्रामुख्यानं अनेक कुस्त्या लागलेल्या असतात, पण वीर हनुमान कुस्ती केंद्राची कुस्ती चालली आहे म्हटल्यानंतर मग कोणताही मुलगा असू द्या, मी डोळे लावून ती बघत असतो. मला नाद आहे कुस्त्या बघायचा, खेळलो नाही मी एवढा, मी मलखांबाचा चॅम्पियन आहे, परंतु कुस्ती सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं पाहण्याचं तरी श्रेय मी घेत असतो. तेव्हा तुमच्याविषयीचा स्वाभिमान आमच्या मनात आहे. तुम्ही कुठल्या गावचे आहात याला महत्व नाही, पण वीर हनुमान कुस्ती केंद्र आटपाडी, या आटपाडी केंद्रामध्ये तुम्ही प्रशिक्षण घेताय हे ज्या वेळेला आमच्या लक्षात येतं त्यावेळेला तुमच्याविषयीचा अभिमान, तुमच्याविषयीची आत्मीयता, तुमच्याविषयीचा जिव्हाळा आमच्या अंतःकरणामध्ये सातत्यानं निर्माण होत असतो. आणि त्या जिव्हाळ्याला तुम्ही उतराई व्हावं, म्हणजे कुस्ती जिंकून उतरावी उतराई व्हावं, अशा स्वरूपाची अपेक्षा आमच्या आमच्या मनामध्ये असते. तेव्हा अशा पद्धतीनं या, या प्रशिक्षण केंद्रामध्ये शिक्षण घेत असताना, प्रशिक्षण घेत असताना सांगितलेला व्यायाम वेळच्या वेळेला करणं, सांगितलेला खुराक वेळच्या वेळेला खाणं, म्हणजे वेळ, वेळ अतिशय महत्त्वाची आहे. कारण वेळ ही कोणासाठी थांबत नाही, म्हणून वेळ पाळावी लागते. प्रत्येक गोष्टीत वेळ पाळा, पाळावी लागते आणि आळस हा आपला शत्रू असतो, एवढं लक्षात ठेवा. आणि त्या पद्धतीनं वेळेत जर प्रत्येक गोष्ट तुम्ही केली तर निश्चितपणानं तुम्हाला तुमचं भवितव्य घडवण्याच्या दृष्टिकोनातून या गोष्टी तुम्हाला उपयोगी पडत असतील. आता हे खेळत असतानाच मगाशी आमची चर्चा या ठिकाणी झाली, म्हणजे झटपट श्रीमंत होणारी माणसं जशी असतात, त्याला वाटतं की आपण पटकन श्रीमंत व्हावं, तसं तुम्हाला सुद्धा लोकांना सुद्धा असं वाटतं की आपण पटकन पुढे गेलं पाहिजे, पटकन मोठा पैलवान झाला पाहिजे. आणि जेवढ्या वेगानं तुम्ही वर चढत असता तेवढ्या वेगानं ढासळत असता, ते एक लक्षात ठेवा. म्हणजे स्पष्ट सांगायला काय हरकत नाही, तुमच्याकडे अलीकडे डोपिंग नावाचा प्रकार आला. या याच्यामध्ये त्या ज्या औषधी जी आहेत ती औषधं तुम्हाला जीव, जीव असताना मारल्याशिवाय राहत नाही. जिवंतपणे मारण्याचं औषध ते आहे. तर अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टीपासून आपल्याला कसं अलिप्त राहता येईल आणि बजरंग बलीची सेवा करत असताना कोणत्याही प्रकारचा डाग आपल्या अंतःकरणाला न लागेल अशा स्वरूपाचं. पूर्वीच्या काळी सा-, पैलवानकी करत असताना फक्त एवढंच सांगत असत की बाबा रे पैलवानाला बाई म्हणजे ही काय. अडाणी माणसं काय सांगत होती, बाई म्हणजे ही काय पैलवानाला. पण आता बाई म्हणजे ही कायचा भाग वेगळाच आहे, तो आहेच आहे, पण याशिवाय दुसरं एक विष तुमच्यात पसरलं जाते, त्या विषयापासून तुम्ही अलिप्त राहण्याचा प्रयत्न करा, जाणीवपूर्वक प्रयत्न करा, तरच निश्चितपणानं तुम्हाला तुमचं भवितव्य काहीतरी घडवता येईल. जुने वस्ताद जर आपण पाहिले तर जुने वस्ताद अजूनही चांगल्या पद्धतीनं आपलं शरीर सांभाळून आहे, पण अलीकडची ही जी नवीन पोरं आहेत, मग तो कुठे स्पर्धेत खेळणारा असू दे नाही तर आणखीन कुठे खेळणार असो, तो जितक्या वेगानं चढलेला आहे तितक्या वेगानं खाली उतरलेला आपल्याला दिसून येतो, जर वस्तादांचा त्या पोरांचा जर अभ्यास केला तर. म्हणून या दृष्टिकोनातून या ज्या काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला मागावून चिप चिकटत असतात त्या गोष्टीपासून आपण अलिप्त राहिलं पाहिजे. आणि आपलं कर्तृत्व जे आहे ते आपलं कर्तृत्व आपल्या अंगामध्ये चलाकी असली पाहिजे. बिजली मल्ल बिजली मल्ल ज्याला म्हणतात अशा स्वरूपाची चलाकी आपल्या अंतःकरणामध्ये येईल, त्यासाठी लागणारा व्यायाम जो आहे तो व्यायाम सातत्याने केला पाहिजे. आणि त्यासाठी आवश्यक असणारं जे काय आपलं खुराक आहे ते सुद्धा खुराक आपल्याला मिळालं असलं पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, या गोरगरीब मुलं सुद्धा असतात, आपल्याकडे जे आहे ते त्यांना द्यायचं, त्यांना आपल्याबरोबर सामावून घ्यायचं, अशा स्वरूपाची वृत्ती सुद्धा आपल्या अंतःकरणामध्ये आपण सतत तेवत ठेवली पाहिजे. सर्वांना सहकार्य करणं, एकमेका सहाय्य करू अवघा धरू पंथ, अशा स्वरूपाची भावना आपल्या अंतःकरणामध्ये निर्माण झाली पाहिजे. आणि तुम्ही इथून पुढच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीनं यशस्वी पैलवान होऊन दाखवा आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही आर्थिक कमाई करा, सामाजिक नाव कमवा आणि उच्च कोटीच्या ह्याच्यापर्यंत सुद्धा म्हणजे आंत-, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय लेवलवरती सुद्धा तुम्ही जावं. हनुमान कुस्ती केंद्र तुम्हाला मार्गदर्शन करण्यामध्ये कसल्याही प्रकारची उणीव ठेवणार नाही. त्यामध्ये हे जे वस्ताद लोक आहेत हे वस्ताद लोक पूर्ण ट्रेंड अशा स्वरूपाचे वस्ताद लोक आहेत, तुम्हाला काही कमी पडू देणार नाही. त्या दृष्टिकोनातून त्यांच्याशी एकनिष्ठ राहून, त्यांच्याशी एकनिष्ठ राहून, पैलवानकीशी एकनिष्ठ राहून तुम्ही इथून पुढचा काळ कर्म कार्यक्रम करा. निश्चितपणानं भवितव्य तुमचं चांगलं होईल, उज्ज्वल होईल. आणि गणपतीकडे मी प्रार्थना करेन की या कुस्ती केंद्रामध्ये खेळणारी ही लहान मोठी जी पैलवान आहेत या सर्व पैलवानांना आपला आशीर्वाद द्या, त्यांच्यावर येणाऱ्या संकटांना तुम्ही दूर करा आणि त्यांना आशीर्वाद देऊन यशोशिखरावरती चढवा, अशा स्वरूपाची प्रार्थना गणपतीकडे करतो. आणि